चुकीच्या उपचारामुळे पाय तोडण्याची वेळ, हयगय करणाऱ्या डॉक्टरांवर कारवाई करावी या मागणीसाठी ठिय्या आंदोलन.
जीवन हॉस्पिटलवर कारवाई, जीवन हॉस्पिटलवर कारवाई, डॉक्टर चोरडियाला अटक, डॉक्टर चोरडियाला अटक.
झोडगे येथील हमाली काम करणारे दगडू थोरकर जाधव या रुग्णावर शहरातील खाजगी रुग्णालयात चुकीचे उपचार झाले. या रुग्णालयाचा परवाना रद्द करावा. चुकीच्या उपचारामुळे थोरकर यांच्यावर पाय तोडण्याची वेळ आल्याने उपचारात हयगय करणाऱ्या डॉक्टर विलास चोरडिया यांच्यावर कारवाई करावी या मागणीसाठी लोकशाही धडक मोर्चाने अपर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केले. आंदोलकांनी अपर जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनासमोरच झोपत आंदोलन केले.
यादव कुटुंबियांना न्याय, यादव कुटुंबियांना न्याय, यांना अटक झालीच पाहिजे. डॉक्टर चोरडिया यांना अटक झालीच पाहिजे. दत्तू जाधव यांना न्याय मिळालाच पाहिजे.
अपर जिल्हाधिकारी देवदत्त केकाण यांनी चौकशी करून कारवाई करण्याचे आश्वासन दिल्यानंतर तब्बल दोन तासांनी आंदोलन मागे घेण्यात आले. दहा दिवसात कारवाई न झाल्यास आत्मदहन करण्याचा इशारा आंदोलकांनी दिला आहे. लोकशाही धडक मोर्चाचे संस्थापक अध्यक्ष शेखर पगार, अनिल जाधव यांनी मोर्चाचे नेतृत्व केले. अपर जिल्हाधिकारी यांना या मागणीचे निवेदन दिले. थोरकर यांची दोनदा शस्त्रक्रिया होऊनही त्रास कमी झाला नाही. धुळे येथील अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर राजेश पाटील यांना दाखविल्यानंतर डॉक्टर चोरडिया यांनी चुकीचे उपचार केल्याचे लक्षात आले. पायात सळई व स्क्रू टाकणे गरजेचे असताना साधी तार टाकण्यात आली. जखम भरत नसल्याने रुग्णाला मोठ्या वेदना होत आहे. थोरकर यांच्यावर पाय तोडण्याची वेळ येऊन देखील रुग्णालयाचा मुजोरपणा सुरूच होता. त्यामुळे त्यांचे नातेवाईक व कार्यकर्ते संतप्त झाले. आंदोलनप्रसंगी कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. आंदोलनात प्रवीण ठोके, सागर पवार, अनिल जाधव, मुकेश जाधव, विजय जाधव, भगवान डोखणे, खुशाल शिरसाट, दिनकर देवरे, निंबा देसले, राहुल टेकाडे, नंदू ठाकरे, वाल्मिक शिंदे आदींसह बहुसंख्य कार्यकर्ते सहभागी झाले होते.
मालेगाव तालुक्या येथील जे झोडगे गाव आहे, या गावातील दत्तू धोंडू जाधव उर्फ थोरकर यांच्यावर जीवन हॉस्पिटल येथील जे चोरडिया डॉक्टर आहे यांनी दोन वेळेस चुकीचा ऑपरेशन केल्यामुळे किंवा चुकीचा उपचार केल्यामुळे आज शेवटी दत्तू थोरकर यांना आपला पाय तोडावा लागत आहे.
यांच्यावर एवढा मोठा अन्याय होऊन देखील कुठलंही शासन प्रशासन लक्ष देत नाही. आणि दत्तू थोरकर जे आहेत ते हमाली करून आपला परिवार चालवतात, आपलं पोट भरतायत. त्यांनीच नव्हे तर त्यांच्या पत्नीने देखील त्याच दवाखान्यात उपचार केलेला आहे. परंतु डॉक्टर चोरडिया इतका मुजोर आहे, त्याला कोणीतरी राजकीय वरद असल्याशिवाय, राजकीय वशीला असल्याशिवाय तो एवढा मुजोर होऊ शकत नाही. असे असंख्य प्रकरण आज या मालेगाव तालुक्यात जीवन हॉस्पिटलमध्ये झालेले आहे, परंतु कोणी पुढे यायला तयार होत नव्हतं. परंतु कळमदरीच्या आदिवासी महिलेला सांगितले की तुला कॅन्सर आहे, जा, तुझा उपचार होणार नाही, आणि शिवीगाळ करून त्या परिवाराला काढून दिलं. शेवटी तो परिवार मला भेटल्यानंतर जेव्हा मी त्या डॉक्टरांना झापलं आणि जेव्हा रिपोर्ट पाहिले तर त्या महिलेला कॅन्सर नव्हता. म्हणजे एवढी लूट आणि एवढं जबरदस्त रॅकेट आज जीवन हॉस्पिटलमध्ये चालू असताना देखील कोणाचंही लक्ष नाही. परंतु जे झोडग्याचे जे दत्तू जाधव आहेत, आज त्यांच्या पायाचं जे ऑपरेशन झालं त्या रिपोर्टमध्ये असं दाखवण्यात आलं की यांचं जे ऑपरेशन आहे चुकीचं झालेलं आहे. पायामध्ये सलई टाकायला हवी होती, स्क्रू टाकायला हवे होते आणि ज्या ठिकाणी त्यांचे जे हाड मोकळं होतं, मांडीची चामडी काढून तिथं ती लावून ते झाकली गेली पाहिजे होती, म्हणजे यांचा पाय तोडण्याची गरज नव्हती. एवढे मुजोरपणा करून, एवढं चुकीचं काम करून देखील या डॉक्टरवर कारवाई का होत नाही? म्हणून आमची लोकशाही धडक मोर्चाच्या वतीने मागणी आहे की डॉक्टर चोरडियावर गुन्हा दाखल करून त्याला अटक झाली पाहिजे आणि त्याचा दवाखाना हा बंद झाला पाहिजे. त्याच्याशिवाय ही लूट थांबणार नाही. मालेगावमध्ये योजनांच्या नावाखाली फार मोठं रॅकेट चालू आहे, फार मोठी लूट चालू आहे. जर एखादा व्यक्ती दवाखान्यात गेला तर त्याला त्याच्याकडे एखाद्या आधार कार्ड राहत नाही, रेशन कार्ड राहत नाही, त्याला घाबरवलं जातं, तुला असं असं ट्रीटमेंट द्यावं लागेल, मग किती खर्च येईल तुम्हाला, पहिले चाळीस हजार रुपये खर्च येईल. पहिले ते चाळीस हजार रुपये रोख घेऊन घेतात आणि दोन दिवस ट्रीटमेंट दिल्यानंतर ती योजना पास केली जाते. तोपर्यंत ते पेशंटकडनं, रुग्णाकडनं जवळजवळ लाखो रुपये लुटून घेतात. त्याच्यानंतर योजनेचे आलेले पैसे परत त्यांना वापरतात. तिथे एवढी मोठी लूट असून देखील चोरड्या डॉक्टरचं फार मोठं रॅकेट आज मालेगाव शहरामध्ये, तालुक्यामध्ये चालू आहे. म्हणून माझी शासन आणि प्रशासनाला विनंती आहे, जर दत्तू जाधव यांना न्याय मिळाला नाही तर आम्ही येणाऱ्या काळामध्ये कलेक्टरांच्या कार्यालयात आत्मदहन आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. याची सर्वस्वी जबाबदारी जीवन हॉस्पिटलची असेल, संबंधित खात्याची असेल.